नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे खूप मस्त असाल. तर माझ्या बाजूच्या घरात म्हणजे माझ्या काकीच्या घरी गणपती आहे, तर तिथे आपण आलो आहे मोदक बनवण्यासाठी. मी तुम्हाला दाखवते. हे बघा आमचा बाप्पा, असं मस्त असं डेकोरेशन केलंय.
काय
हे एका रात्रीत डेकोरेशन केलंय अचानकपणे दोन तासात.
दोन तासामध्ये
हम्म हे बघा, ही माझी काकी.
हाय.
हाय. ही माझी मम्मी मोदक बनवते. ही तृप्ती. हाय.
हे भरते ते दाखवा.
हे बघा, हे कसे बनवतायत. ही सारण, तृप्ती इथे लाटते. मी पण आता ह्यांना मदत करणार आहे.
मला लाटलेलं दाखवा आता, थोडं मोठं झालं तर
बघा इथे काम चालू आहे.
परत दुसरं दाखवा. असे गोळे करते लाटते.
इकडे काकी बनवते.
या मोदक खायला सगळे.
हम्म सगळे या <laughs> गणपतीला.
शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या.
हो,
गणपती बाप्पा आले की मन प्रसन्न होतं ना सगळ्यांचं.
आता मी भरते दाखव.
खूप खुश वाटतं घरात.
हो, एक नंबर.
आता दाखवा हा माझं, त्याच्यातच घ्या.
मम्मी बघा आता भरते मोदक. बघा असे मस्तपैकी बनवलेत, छान बनवलेत. आता वाजलेले आहेत अकरा पंधरा.
मी तसं काय घेतला, अं, काय काम वगैरे असेल तसं कंटाळा यायचा दोन गॅसवर.
हम्म
हम्म पटकन होत नाही आपल्याला.
कोण पै पाहुणे आली आणि एकीकडे पाणी तापायला ठेवलं, इकडे भात टाकला तर त्यांना चहा करायची मुश्किल असायची.
हम्म मोदक आता मस्त आपण तळून घेऊया.
भात.
हे बघा आपले मोदक तयार झालेले आहेत, किती मस्त झालेत.
त्यांचे शेंडे दाखव.
हम्म किती छान झालेत. असे तुम्ही बनवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
शेर.